महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आणलेला आहे. त्याला अनुसरून मी हे एक नवीन पुस्तक अभ्यासक्रमाला अनुसरून लिहिलेलं आहे. यामध्ये अभ्यासक्रमाप्रमाणे सर्व घटक आणि उपघटक व्यवस्थितरित्या त्याच्यामध्ये स्पष्ट केलेले आहेत. प्रत्येक टॉपिकला अनुसरून योग्य अशा आकृत्या, नकाशे, आलेख वगैरे दिलेले आहेत. 2023-24चा अतिशय अलीकडचा डेटा किंवा सर्व आकडेवारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक घटकाच्या शेवटी सर्व प्रश्न दिलेले आहेत. यापूर्वी 2010पर्यंत आयोगाचा जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होता त्याच्यामध्ये जे काही प्रश्न विचारलेले होते ते विचारात घेऊन त्याप्रमाणे नवीन पुस्तकातसुद्धा ते सगळे प्रश्न आणि काही नव्यानं प्रश्न समाविष्ट केलेले आहेत. या पुस्तकाचे एक वैशिष्ट्य आहे की प्रत्येक घटकाचे सर्व मुद्दे सविस्तरपणे स्पष्ट केलेले आहेत. विद्यार्थ्यांना या पुस्तकाचा अतिशय उपयोग होईल आणि केवळ UPSC MPSCलाच हे पुस्तक उपयुक्त नाही, तर महाराष्ट्रातील सर्व विद्यापीठांच्या पदवी आणि पदव्युत्तर, विशेषतः पदव्युत्तर परीक्षांना हे पुस्तक उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे नेट आणि सेट या परीक्षेचा जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यामध्ये भूगोलासाठी हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. नेट सेटचे सुद्धा सर्व घटक या पुस्तकामध्ये मी समाविष्ट केलेले आहेत. तर महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या पुस्तकाचा उपयोग करून घ्यावा. या पुस्तकाचं प्रकाशन the unique अकॅडमीचे संचालक माननीय प्राध्यापक तुकारामजी जाधव यांनी हे पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं आणि सर्व युनिक टीमचा अत्यंत आभारी आहे. सर्व युनिक टीमच्या लोकांनी पुस्तक लिहिताना अतिशय सहकार्य केलेलं आहे. सर्व संदर्भ ग्रंथ वगैरे उपलब्ध करून दिलेले आहेत आणि सर्व घटक या लोकांनी तपासून फार व्यवस्थितरित्या हे पुस्तक तुमच्यापर्यंत आणलेलं आहे. त्याकरता मला अतिशय आनंद होत आहे.